दोनचा पैलवान आहे या जगातला, सत्त्याण्णव किलो वजनी गटातला. युट्यूबला सर्च करून बघा, नुसता अस्सल माल आणला युगेंद्र दादाने.
कॅमेरवाले.
कुस्ती पहा, पापण्या मिटू नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. पैलवान चालू वर्षी जतचा पट्टी मागील वर्षी दोन हजार चोवीस ला पैलवान माऊली कोकाटेनं देशातली मोठमोठी आव्हानं स्वीकारलेली आहेत. उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्यावेळा दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र केसरीचा आहे, ज्याच्याकडे पारा आहे तो थांबत नाही. रविराज बरोबर या वर्षात इराणचा एक पैलवान मिर्झा इराण नावाचा पैलवान एक तास कुस्ती रविराज त्याच्याबरोबर लढलेला आहे. आणि हा सतपाल इंजुरीनंतर पुनरागमन करतोय या भल्या मोठ्या मैदानामध्ये, देशातलं मोठं मैदान, तेही तगडं आव्हान घेऊन. सोन्या सोनटक्के आणि सतपाल सोनटक्के ही भावाभावाची जोडी, शुभम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी. असे भावंड त्रिमूर्ती कोक केसरी बापू कोकाटे यांचा पुतण्या, कृष्णा कोकाटे यांचा पुतण्या ओम कोकाटे आणि माऊली कोकाटे. माऊली ही उपाधी आईला असते. पुरुषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी मिळाली ज्ञानेश्वर माऊलीला या महाराष्ट्रामध्ये. इसवी सन बाराशे चौसष्ट वार होता गुरुवार, वेळ होती दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी. साधू नियत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है, असं काम पवार साहेबांच्या माध्यमातून या बारामतीचं गोकुळ तयार केलेलं आहे. बारामती एक ब्रँड आहे, पुणे जिल्हा एक ब्रँड आहे, महाराष्ट्र ब्रँड ब्रँड बनवलेला आहे. महाराष्ट्राला नंबर वन ठेवण्याचा. शिवराज राक्षे चला, शिंदे कुमार चला, सिकंदर शेख चला, भोला ठाकूर चलो. माऊली कोकाट्यानं आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे. माऊलीला माहितीये आशिष काय आहे, आशिषला माहितीये माऊली काय आहे. हे दोन्ही पैलवान एकमेकाला जाणतात, एकमेकाला ओळखतात. फोटोग्राफर फिरत राहावा, आतमध्ये तुम्हाला छानचित्र टिपायचं असेल तर जवळ जाऊन टिपू शकता. हा इतिहास असतोय, जो इतिहास या भारतात अनेक वर्ष या कुस्तीचा असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून. करा की त्या दोघांसाठी टाळ्या. सतपाल खालून निघून गेला, वागर वाघाच्या मगर मिठीतून निघून गेल्यासारखा आहे ते सतपालनं म्हणूनच साध्य केलेला आहे. त्यासाठी कष्ट आहे, कष्ट. उगीच प्रसिद्धी मिळत नाही, टाकेचे घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नाही आणि स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. माऊली कोकाटेला कष्ट करताना थांब म्हणावं लागतंय. आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला, आशिष हुड्डा खाली गेलाय म्हणजे सर्व संपलं असं होत नाही. दाखवतो एक आणि करतो एक, असा धोकेबाज पैलवान आहे. आणि कुस्त्या या महाराष्ट्रातल्या सर्च करून बघा, देशातल्या पहा. हे कौतुक आणि कसब सन्मान्य पवार साहेबांचं, युगेंद्र दादांचं, श्रीनिवास बापूंचं. या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सन्मान देण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून. आणि सॉरी, ये है लंबे रेस का घोडा रविराज चव्हाण, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल, गाव बाबळगाव. टाळ्या करा की जोरदार.
आले का नाही काय माहित माहित तरी.
सतपाल बेटा, कभी खुशी कभी गम ये तो चलता रहता है, इसी का नाम जिंदगी बोलता है. त्या गरीबासाठी टाळ्या करावं सर्वांनी. पैलवान रविराजला मल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर तर्फे पाचशे रुपये. उद्याच्या कालखंडात फार मोठा पराक्रम बघायला मिळेल. पैलवान शिवराज राक्षे welcome, Shendi Kumar welcome. चलो अंदर.
किस्मत छुपावे सामने तू मोड़ दे उसका पत्ता रे। किस्मत छुपावे सामने तू मोड़ दे उसका पत्ता रे।
चला सिकंदर शेख, भोला ठाकूर, शिवराज राक्षे आणि शेंडी कुमार.
ज्यांनी या ठिकाणी मंडप व्यवस्था केली असे माया मच्छिंद्र मंडप अँड लाईट साऊंड सिस्टीम नागेबंधू आपलं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
पैलवान शिवराज राक्षे चला, शेंडी कुमार चलो. उत्तम दादा फडतरे पंच राहती. ओ ओ ओ माऊली कोकाटे संपलेल्या कुस्ती.
सर्व.